गेले काही वर्ष एलईडीद्वारे बेकायदेशीर मच्छीमारी केली जात होती, परंतु त्यावर नियंत्रण करणे शक्य नव्हते. मात्र आपण मंत्रिपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून त्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे आता या बेकायदेशीर मच्छीमारीवर निर्बंध आले असून अनेक बेकायदेशीर मच्छीमारी करणाऱ्या नौकांवर कारवाई करण्यात आली. एलईडी मच्छीमारी सध्या 100% थांबली नसली तरी पुढील काळात ती थांबेल. या बेकायदेशीर मच्छीमारीला आळा बसल्यानेच यावेळी मत्स्य उत्पादनात वाढ झाली असल्याची माहिती मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी दिली. मच्छीमारांना शेतीचा दर्जा देण्याचा क्रांतिकारक निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे मच्छीमारांना नुकसान भरपाईबाबत आणि जसं शेतकऱ्यांना निरनिराळ्या योजनांद्वारे फायदा मिळत होता तसा मच्छीमारांनाही होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
मध्ये आमचे फिशरीज कमिशनर तावडे येऊन स्वतः येऊन तुम्हाला अधिकृत माहिती देऊन गेलेली आहे. बातमी त्याच्यानंतर तुम्ही केली आणि म्हणून सत्य जे काही आमच्या मत्स्य खात्याने केलेली ज्या काही कारवाया आहेत त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत मासेमारी जी चालू होती, प्रामुख्याने एलईडी फिशिंग, त्याची जी नियमबाह्य आहे आणि म्हणून त्याच्याविरुद्ध जे काही कारवाई आमच्या महायुतीच्या सरकारने केली, ड्रोनची असो किंवा अन्य विषयाची कारवाई असो, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. या कुठलाही विषय 100% कधीही बंद होत नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत. वर्षानुवर्ष जे काही एलईडी मासेमारी सुरू होती त्याच्यामध्ये आळा आणण्यामध्ये आम्ही थोडे यशस्वी झालेलो आहोत. अजून 100% आमचे प्रयत्न करणे सुरू आहे. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जी शिस्त आम्हाला सागरी सुरक्षेच्या निमित्ताने आणायची आहे ती निश्चित पद्धतीने आम्ही यशस्वी करू. मध्ये जे फायदे शेतकऱ्यांना आतापर्यंत महाराष्ट्र सरकार म्हणून किंवा देशाचं सरकार म्हणून आम्ही आता देत आलेलो आहे, कुठेही नुकसान भरपाई झाली तर कुठल्या वादळामुळे कशामुळे, तर त्या निकषामध्ये मच्छीमारांना कसं बसवायचं हे आतापर्यंत आमच्या सगळ्यांच्या समोर तो प्रश्न होता. आता मत्स्यला शेतीचा दर्जा दिल्यामुळे जी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मच्छीमारांना पण देऊ शकतो. अन्य विमामध्ये असो, करामध्ये असो, साधन समृद्धीमध्ये असो, जे काही सबसिडी आणि चांगल्या योजना जे आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी लागू होते, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेल्या अतिशय महत्त्वाच्या काही शेतकऱ्यांसाठी योजना होत्या. किसान क्रेडिट कार्ड सारखी एक चांगली योजना होती, तीही आता मच्छीमारांसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेणारा आमचा महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला हा निर्णय हा मच्छीमारांसाठी. आतापर्यंत ज्या जिल्हा बँका आहेत त्या शेतकऱ्यांच्या बँक म्हणून ओळखल्या जायच्या, त्याच्यामध्ये असंख्य महत्त्वाच्या योजना त्याच्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला बळ मिळायचं. आणि आता त्या दिवशी ज्या बैठका आम्ही राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन आदरणीय अनस्कर साहेबांबरोबर घेतल्या, आम्ही त्यांना म्हणत होतो की बाबा काही महत्त्वाच्या योजना ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लागू करताय ते ह्या पुढे तुम्ही मच्छीमारांसाठी पण आता लागू करा. त्या पद्धतीचे निर्देश तुम्ही प्रत्येक जिल्हा बँकेला, जे किनारपट्टीतल्या जिल्हा बँक आहेत त्यांना तुम्ही द्या, अन्य गोड्या पाण्यातल्या मच्छीमारांना पण प्रोत्साहन करण्यासाठी द्या. मग ते आमच्या सगळ्यांची बाजू ऐकल्यानंतर त्यांनी राज्य सहकारी बँकच्या वतीने 1000 कोटी हे फक्त मच्छीमारांच्या योजनासाठी त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे. योजना बनवण्याचं काम आमच्या खात्याच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. जशा त्या योजना सुरू होतील मच्छीमारांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची आर्थिक तरतूद राज्य सहकारी बँकेने करून ठेवलेली आहे.
मिरकरवाडा लक्ष झालं.
जिहाद मुक्त केलेला आहे असं आहे.
ओके. पुढे आपण विकास मुक्त.
त्याच्यामुळे जिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं, त्यांच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे, त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली. त्याच्यानंतर 22 कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमचे प्रयत्न आहे. काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकरवाड्याचा विकास हा खऱ्या अर्थाने तिथे मार्गी लागेल. निविदा प्रक्रियेमध्ये आहे. पारदर्शक पद्धतीने आम्ही निविदा प्रक्रिया करतोय, जेणेकरून जुन्या चुका परत होता कामा नाही, परत अतिक्रमण तिथे वाढता कामा नाही. आणि म्हणून कंपाऊंड वॉलपासून ऑक्शन हॉलपासून सगळेच विषय आम्ही आता टप्प्याटप्प्याने मार्गी लावतो.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.